नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अवघ्या 5 मिनिटात होणारी अंडा भुर्जी, अगदी गाड्यावर मिळते तशी. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेलं आहे मी साहित्य. अंडे घेतलेले आहेत मी 3, हिरवी मिरची 3 ते 4 कट करून घेतलेले आहेत आणि हळदी पावडर घेतली मी अर्धा चमच, 1 वाटी कांदा चिरलेला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आणि टोमॅटो तुम्ही जेव्हा घेसाल तेव्हा अशा प्रकारचा करून कट करा, म्हणजे त्यामधलं सगळं बी काढून घ्या, बी घालायचं नाही हे आपल्याला. चला मग बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी तवा घेतलेला आहे, तव्यावर घातलेला आहे 2 चमचे तेल. यावर घालूया आपण थोडंसं जिरं. अंडा भुर्जीमध्ये जिरं घालत नाही, पण तुम्ही घालून बघा, खूप अतिशय चव येते छान. तर आपण जिरं घातलेलं आहे. आता घालूया आपण कांदा. तर कांदा आपल्याला छानपैकी असा परतून घ्यायचा आहे, नंतरच बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. यावर घालणार आहोत आपण आता टोमॅटो, म्हणजे छान परतल्या जाईल. तर बारीक टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे तो छान फ्राय होईल. यावर घालूया आता चिरलेली बारीक मिरची आणि छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. यावर घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि सोबतच घालायचं आहे हळदी पावडर आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फ्राय होऊ द्यायचं आहे याला. छान असं फ्राय झालं की यावर आपण घालणार आहोत फोडलेली अंडी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण अशा प्रकारे तुम्ही एक वेळेस भुर्जी करून बघा, खायला अप्रतिम लागते. तर आपलं सगळं साहित्य एकदम छान असं फ्राय झालेलं आहे. तर आपण यावर घालणार आहोत आता फोडलेली अंडी. आणि छान असं फ्राय करणार आहोत. तर या स्टेजवर आल्यानंतर आपल्याला घालायचे आहे एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अगदी गाड्यावर मिळते त्याच चवीची आपली अंडा भुर्जी तयार आहे. तुम्ही हे चपातीसोबत पण खाऊ शकता किंवा मग पावसोबत पण खाऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. तर अगदी अवघ्या 5 मिनिटात तयार होते. 5 मिनिटं लागलेही नाही, पण कांदा वगैरे कट करायला धरून 5 मिनिटामध्ये तयार होते आणि अगदी गाड्यावर मिळते तशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. कशी वाटली मग तुम्हाला अंडा भुर्जी? तर नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.